आई बा मी चाललो म्हटलं वावरात नाही, सोनूला सांगून देशील.
काऊन ते बापा तू सांगून दे ना.
नाही नाही ते मासंग बोलू नाही राहिली. काल तिचं आणि माझ्या रात्री नाही का थोडंसं भांडण झालं तर ते मासंग बोलत नाही आहे.
काऊन भांडणं करता रे बापा? चांगल्यानं नाही राहू शकत का तुम्ही दोघं? छोट्या छोट्या गोष्टींवर भांडणं करता बापा तुम्ही तुम्ही बी बापा बस रे बस.
आई तिलाच राग येते छोट्या छोट्या गोष्टीचा.
काय झालं काय होतं आता?
काही नाही झालं, जाऊ दे ती गोष्ट सोड, असंच भांडण होतं.
बापा लग्नाला एवढे वर्ष झाले तरी तुमचे भांडणं काही खतम असं नाव नाही घेऊ राहिले बापा. काय म्हणतं हो बापा तुमचं.
आई ते सोड, मी वावरात नाही चाललो, सांगून देशील तिला मी वावरात गेलो म्हणून, नाही तर मग डबल म्हणे कुठं गेले कुठं गेले.
सांगून देईन रे बापा.
चल येतो मग मी.
आता नाही बे बरं आठवण आलं मला. हाय राहुल इकडे रे इकडे.
काय झालं आई, चाललो आता, तर काय टोकू राहिली?
इकडे रे बापा, लय अर्जंट काम आहे इकडे.
हां काय अर्जंट काम आहे सांग लवकर, टाईम आहे माझं.
थांब ना रे बापा. तू ना बँकेतून पन्नास हजार काढले म्हणते.
हो काढलं तसंही.
तुला सांगितलं का मला? मला सांगितलं का सोनूला सांगितलं? कोणालाच नाही सांगितलं तुला? आणि पन्नास हजार कायला काढलं तुला?
काहून नाही तुला कोण सांगितलं?
कोणा सांगितलं? कोण सांगेना जो? त्या बाबांनी सांगितलं. त्या बाबांनी मेसेज केला म्हणते मोबाईलमध्ये की पन्नास हजार काढले म्हणून बँकेतून. कायसाठी काढले तर? ते बाबा म्हणे विचारशील म्हणे राहुलले काऊन काढले तर, काऊन काढले?
आई एका जणाचा पेमेंट करायचा होता म्हणून काढले.
त्या बायकोला सांगून देता, मला सांगून देता, सांगायला काय झालं तुला? हां बाबा म्हणे मला म्हणे कल्ला करत होते आणि किती किती बोलत होते ते मला, पोरगा पैसे काढते म्हणे, सांगत नाही म्हणे, काही नाही म्हणे, काऊन काढले म्हणे त्याने पन्नास हजार विचारशील म्हणे, नाही तर मग मी विचारीन म्हणे त्याला माझ्या शब्दात नाही. काऊन काढले तर हिसाब दिला तू ना आणि सांगितलंही नाही कासाठी काढले काऊन काढले तर.
मी सांगितलं ना एका जणाचा पेमेंट करायचा होता.
कोणाचा पेमेंट करायचा होता?
हा होता एका पार्टीचा, नंतर सांगतो मी. आता मी घाईत आहो, तिकडून आल्यावर सांगेन.
सांगणार बापा सांग ना.
आता काय छोट्या छोट्या पैशाचा हिशोब देत बसू का तुला मी? राहतात कामं मला बी पैशाचे.
बापा छोटी रक्कम आहे का पन्नास हजार? कमाल जाय बरं. हां कमाल जाय बरं पन्नास हजार, मग माहीत पडेल तुले.
काय आई मी का पन्नास हजारही नाही काढू शकत का? हां एवढाही हक्क नाही का माया?
अरे बापा हा काय पुरा पैसाच तुया बापा, घर दार वावर शिवर सर तू आहे. हां तू येत आहे सर, पण सांगायला तर पाहिजे, मला सांगायला पाहिजे, नाही तर आपल्या बायकोला सांगायला पाहिजे, बापाला सांगायला पाहिजे. कोणाला नाही सांगितलं काही नाही, मी एकदम काढून घेतले. आता विचार तर मजुरी करू राहिला माझ्यासोबत.
आई सांगितलं मी ना, एका पार्टीची होती पेमेंट बाकी, तिची पा त्या पार्टीची पेमेंट दिली मी ना, आणि कोणाला दिलं काय दिलं नंतर हिशोब देईन मी. आता मी काही तर मी चाललो.
माय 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 हा पोर काही माय काही ऐकत नाही आणि त्याचा बापही मला बोलतच राहते. काय करावं माय काही समजत नाही मला तर. हा पोरगा जर तसाच करत राहिला ना एक दिवस दोघा बापलेकाची चांगलीच झमकीन म्हटलं, चांगलंच भांडण झमकीन. मी किती याच्या गलती लपू माय, किती गलत्या लपू, किती गलतीवर मी पडदा टाकू याच्या. हां याचा बाप खतरनाक आहे माहिती नाही ले, तरी ऐकत नाही ना, तरी नाही ऐकत. बाई सोनू कुणाला ढूंढू राहिली तू? राहुल गेला म्हटलं वावरात नाही.
नाही आता तैले नाही ढूंढत होती, ते गेले तर गेले वावरात नाही, त्याचं काही नाही करावं लागत मला. मी काय म्हणत होती, रोहिणी कुठं दिसली का तुम्हाला? सकाळपासून दिसत नाही आहे.
रोहिणी का बाहेर बसली आहे बाई आपल्या अंगणात नाही. काहून काय झालं तर? तू काहून अशी नाराज नाराज आहे? काल रात्री भांडण झालं म्हणते तू आणि राहुलचं.
भांडणाला काय लाज आहे, आमच्या रोजच भांडणं होतात.
मग झालं काय? हिलाही माहीत पडलं वाटते त्यांना पन्नास हजार काढले म्हणून बँकेतून. तुलाही माहीत झालं का?
तुलाही माहीत झालं का? म्हणजे तुम्हाला पण माहीत आहे का?
हो बाई मलाही माहीत आहे. आला होता ना मला बाबाचाही फोन आला होता.
माय बाई रोहिणीच्या बारात का बाबाला माहीत झालं का लगे? आता बाबाला कसं काय माहीत झालं?
बाई बँकेतून पैसे काढून बाबाला मेसेज जाते ना बाई, सीधा मेसेज जाते ना, मग बाबाला माहीत नाही पडेल का? याला सांगू माया राहुल सुधरून जाय म्हणा, चोरून लपून पैसे नको काढत जाऊ म्हणा बँकेतून. एक दिवस बाप लेकाची चांगली झमकून जाईन म्हटलं, हा चांगलंच भांडण झमकीन.
पैशाच्या बारात का? मला वाटलं बापा त्या रोहिणीच्याच बारात माहीत पडलं का?
आणि तुला कसं काय माहीत पडलं त्यानं काढलं म्हणून बँकेतून पैसे? बाबाच फोन आला का तुला?
नाही नाही, मी दुसरीच गोष्ट समजली होती. ते सोडा. कधी काढलं त्यांनी पन्नास हजार?
कालच काढले म्हणते. बाबा किती बोलत होते मला, लय बोलत होते ना.
काय करावं बाई या माणसाचं, मला तर काही समजत नाही. निरा पैसे काढत राहते, निरा बँकेतून पैसे काढत राहते, आणि सांगते नाही कुठं चालले, काय चालले, काय करू राहिला, काय नाही.
अति करू राहिला बरं भैया आता, अति करू राहिला.
काय करू आता मला काही समजत नाही. मी ना पिच्छा सोडला द्यायचा. करा बापा जे करायचं आहे तुम्हाला ते. कुठं नांदी लागून डोकं खराब करता आपलंवालं. रोहिणी कुठं बाहेर आणणार आहे का?
हो बाई अंगणात बसली आहे, जाय पाय काय झालं तिला तर, ते नाराज नाराज दिसू राहिली मला.
बरं जातो पाहतो काय झालं तिला तर.
काय होतं हो बापा या घराचं काही समजत नाही मला तर.
तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया जो लुट गए, हाँ लुट गए, हम लुट गए हम तेरी मोहब्बत में. रोहिणी इथं काऊन बसली तू? काय झालं आणि काऊन अशी नाराज आहे? काही नाही बाई, असं शांत एकटं बसा वाटलं म्हणून बसली. तू काऊन एवढी शांत झाली आणि अशी नाराज काऊन आहे? काय झालं आणि काऊन एकटं बसा वाटत आहे तुला? काही झालं का? काय होणार माझ्यासोबत, काही नाही झालं. नाही नाही, कालपासून तुझ्या मूडच ऑफ आहे पुरा, तू नाराज आहे, काय झालं सांग ना, सांग ना मला. काय सांगू बाई तुला आता, काही नाही झालं. तू स्वतःच तेवढी टेन्शनमध्ये राहतं, तुला काय मायावाली तकलीफ सांगू मी, अनोजूक टेन्शन देऊ. रोहिणी जर काही झालं असेल तर मला तू सांगू शकतं. सांग मला, तू सांग, मी तुझी मोठी बहीण आहो, सांग मला. मी कशी तुला हर गोष्ट सांगतो, हां तू बी सांग मला. काही झालं असेल तसं मनात नाही नको ठेव, सांग मला. बाई काही नाही झालं. मी काय म्हणतो, आदित्य चांगला तर पोरगा आहे ना? तुमच्या दोघांनी काही भांडण झालं का? तो पोरगा तर चांगला आहे ना? चुप काऊन आहे, बोल ना काही. मला नाही माहीत. म्हणजे तुला माहीत नाही म्हणजे काय झालं काय नाही, काय सांगशील मला? कालपासून तू अशी नाराज आहे, काल फोन आला होता ना त्याचा, त्याच्यासंग बोलली ना त्याच्या तेव्हापासूनच अशी नाराज आहेस. काय झालं सांगशील का मला? सांग ना, सांग. नाही ना बाई, काही नाही झालं ना. मग तू अशी नाराज काऊन आहे आणि काऊन म्हणून असं एकट्यात बसा वाटू राहिलं? काही नाही, कधी कधी एकटं राहा वाटते माणसाले. तू तशी थोडी नाही एकटं राहणारी नाही आहेस तू. काय झालं हां, काय सांगशील? आता या बाईला काय सांगू मी, एवढी टेन्शनमध्ये राहते हे, इले माय टेन्शन कुठून देऊ मी? नाही ना बाई, काही नाही झालं ना. मग अशी तू तोंड लटकून कोण बसली आहे? हं, मी कुठे तोंड लटकून बसली आहे? पाय हसू राहिली मी, कुठे तोंड लटकून आहे? आता जास्तच बत्तीशे दाखवू राहिली नकलीवाली. बरं आता ठीक आहे, चल बाई, काही नाश्ता बनवला का? मला लय भूक लागली, मी नाश्ता करतो, चल तू बी चल, लय भूक लागली बापा मला, चल नाश्ता करू आपण. भाऊजी गेले का वावरात? हां गेले ते. चल बरं चल लवकर नाश्ता दे मला. आता तर एकटी विचार करत इथं बसली होती, मी ना विचारलं तशीच नकली नकली हसू राहिली आता. आणि गोष्ट पलटासाठी म्हणते की मला लय भूक लागली.
बाई ये ना लवकर, मग नाश्ता दे ना, आपण दोघी नाश्ता करू ना. ये ना लवकर. तुला केला का नाश्ता? नाही नाही केला नाही मी ना, येऊ राहिली. बाई लवकर ये ना. रोहिणी मला माहीत आहे तुला नाराज आहे म्हणून अंदरून, हां, पण नकली नकली हसू राहिली ते माझ्यासाठी की मला टेन्शन नाही आलं पाहिजे म्हणून. आपलं दुःख तू लपवत आहे, पण किती दिवस लपवशी मी पता करून राहील. किती झालं तर माझी बहीण आहे बाप्पा. तू किती बी नकली हास, म मी तुझे दुःख समजू शकतो. तू सराईला बेवकूफ बनू शकतं, सराईपासून आपलं दुःख लपून ठेवू शकतं, पण मापासून नाही लपून ठेवू शकत. मोहिनीला फोन करावा लागेल मला, तिनं काही विचारपूस केली का नाही केली आदित्यच्या बाऱ्यात विचार लागेल तिले. ये ना हो बाई. हो हो आली आली. आता लोक अशीच बसली होती आणि आता मी बोलली तर लगेच तिला भूक लागली. पाय काकू एक गोष्ट विचारू का तुम्हाला? विचार ना. आणि तुमच्या मैत्रिणी आपल्या इकडे अशा काऊन पाहू राहिल्या होत्या? कशा पाहत होत्या बाई? अशा अलगच पाहत होत्या जसं काही लय झालं काहीतरी. काही नाही बा, त्या तशाच पाहत असतात. आणि ते तू नाही दिसली काय ताईले मासोबत? कधी तू दिसली नाही? हां, अचानक बाप्पा हे कुठं चालल्या, काऊन चालल्या असा विचार पडते ताईले. करत राहतात बाया विचार. काय त्या बायाच्या इकडे लक्ष द्यायला लागत असते का? ताईले वाटलं या दोघी कधी सोबत जाताना नाही दिसल्या बाप्पा, आणि अचानक कशा काय चालल्या रंजनाच्या घरी असं वाटलं असेल ताईले. हो का? बायाच्या इकडे लक्ष नसते द्यायला लागत. मी नसतो लक्ष देत बायाच्या इकडे. त्याच्या इकडे लक्ष दिलं तर बस पागलच व्हावं लागते. काही ना काही काही ना काही गोष्टी आपल्या चालूच राहतात त्या बायाच्या, लक्ष द्यायला लागत असते का? पण तू एक काम लय चांगलं केलं बाई, पंचंद समजून सांगितलं. तू ऐकलं पण तिनं? हो ऐकलं तिनं. मला नव्हतं वाटलं की ती माय ऐकीन म्हणून. जाऊ दे माय बाई, काही बी हो, ते तिच्या मायबापाची तर नाही चालली घर सोडून, तेच मोठी गोष्ट आहे. बरंच झालं माय बाई तिनं तू ऐकलं तर. देव करू बापा असंच चांगलं चालू राह. आता कायचं भांडण होते, आता नाही होत भांडण गिंडण. आता समजवलं मी तिला, समजली ते. पण तिला एवढा राग कसा काय आला बापा? तिला राग तर कधी येत नसते. अरे तिला असं वाटलं की माझी बदनामी झाली आता, मला सर लोक बोलतील हां की नवीन नवीन लग्न झालं बापा आणि आतापासूनच बायकोने एवढं सतवलं नवऱ्याला की नवरा घर सोडून पाहून गेला. मला सारे लोक खराब म्हणतील बा की चार दिवस झाले नाही लग्नाले आणि नवरा संग सासू सासरा संग एवढं भांडण करते याची सून की पोरगा घर सोडून चालला गेला, असं तसं तिला वाटलं. तिला वाटलं गावात माझी बदनामी झाली आणि बदनामी मा नवऱ्यानंच केली माईवाली, तिला असं वाटलं, म्हणून तिला राग आला. हां अशी गोष्ट आहे का? तिला सांगायला पाहिजे होतं ना, कोणालाच माहीत नाही म्हणा बाई, गावात नाही कोणालाच नाही माहीत आहे. एक तुझ्या तुझ्या घरी माहीत आहे, एक मा घरी माहीत आहे, बाकी कोणाला माहीत आहे की घर सोडून गेला होता म्हणून. तेच समजून सांगितलं मग मी तिला, मग समजून गेली ते. हे गोष्ट होती का, मला माहीत नाही, नाही तर मी तिला सांगितलं असतं. मी तिला म्हटलं असतं बाई गावात कोणालाच माहीत नाही आहे, तुझी काही बदनामी नाही झाली, तू टेन्शन घेऊ नको. हां तुझ्या नवरा घर सोडून गेला होता भांडणाच्या कावानं, हे कोणालाच माहीत नाही आहे. मी सांगितलं असतं मग तिला चांगल्यानं. जाऊ दे आता सर्व चांगलं झालं ना, आता ते गोष्ट भुलून जा. हां तिला म्हणा आता गोष्ट भुलून जाय म्हणा, आता एक नवीन सुरुवात कर म्हणा. केली काकू नवीन सुरुवात केली तिनं, आता सर्व चांगलं आहे. चल माय असंच चांगलं राव सर्व. चल माय बे रप रप पाय उचल बापा, चल. हो काकू. रंजना, अ रंजना, रंजे माय बाई काय करू राहिली अंदर? हां आवाज दिला तर येऊन नाही राहिली. ते घंटी वाजव बरं, घंटी वाजव. नाही माय बाई मी नाही वाजवत ते घंटी घंटी, मला भेव लागते माय बाई. कायचा भेव लागते हो माय तुले? टेलेक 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 कशी वाजते? नाही बाई मी नाही वाजवत. रंजे कोण आहे हो माय बाई एवढा आवाज देऊ राहिलं? आम्ही आहो माय बाई.
नाही बाई, हे सुभद्रा कशी काय आली रे बाप्पा? हिला का भांडण गिंडण माहीत झालं का काय मा घरातलं? कशी काय आली माय बाई हे? माय बाई हे काही बोलून गेली तर ते अवदस ऐकून घेईन माय, तर कशी थांबली माय बाई घरी तर थांबीन नाही, चालली जाईन आपल्या मायबापाच्या इथं. बापा ही कुठून आली काय माहीत सुभद्री, काय माहिती तिला माहीत झालं का काय तर माझ्या घरातलं भांडण माहीतच झालं वाटते इले म्हणून आली हे. का हो सुभद्रा, कसं काय येणं केलं? का वा रंजना, एवढं काही झालं ता घरी एक शब्द मला सांगायला फोन घेऊन करायला काही? हां, दुसऱ्याच्या तोंडातून मला माहीत पडत आहे त्या घरातलं भांडण. माय बाई व, हिला कसं काय माहीत झालं बापा माझ्या घरातलं भांडण? माय ऐकून घेईन माई सून काही बोलीन तर. थांब थांब सुभद्रा, एवढा नको बोलू, मी आली आली मी, थांब आरामानं बोल. का हो सुभद्रा, तुला कोण सांगितली हे खबर खोटी नाटी? जाऊ दे ना, सर माहीत आहे आम्हाला, आम्हाला खोटं नाटं म्हणतं का तू? सर माहीत आहे त्या घरात काय चालू आहे आणि काय नाही तर. हवा काही लपवायची कोशिश नको करू आता, पुऱ्या गावात माहीत झालं त्या घरातलं भांडण, सरायला माहीत आहे. म्हणजे
सर माहीत आहे तुझ्या सुनीनं किती भांडण केलं घरात नाही, हां, आणि त्या भांडणाला काहून त्या पोरगा घर सोडून चालला गेला होता, हे सर गावात नाही माहीत झालं, आम्हाला सर माहीत आहे.
माय माय माय, आम्ही ना तर कोणाला सांगितलं नाही. आम्ही कोणाला सांगितलं नाही म्हणजे खबर पक्की आहे ना? पक्की आहे खबर. त्या पोरगा खरंच घर सोडून चालला गेला होता त्या सुनीच्या कामानं आहे ना? माय माय माय, लहान अज्जात आहे तू सून, हां किती कावानं सोडला होता पोराले.
पाय हो माय, किती चांगला पोरगा आहे. मग कशी आहे बा, कशी करून आणली होती ना, काही विचारपूस केली होती का नव्हती केली पोरीच्या बाऱ्यात?
माय माय रंजना, खरं वा बाई, नशीब फुटले वा, एवढ्या चांगल्या पोराची अशी बायको भेटली, एवढा चांगला पोरगा आहे माय तुया, नशीब फुटलं बाई त्याचं तर. चुप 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 बसा, आरामान बोला आरामान बोला, ते ऐकून घेईन बरं, ऐकून घेईन ते. ऐक भरून चालली जाईन आपल्या मायबापाच्या घरी तुमच्या गोष्टी ऐकेन तर. आता माय बाई जाऊ दे ना, अशी सून काय वागवतो माय बाई, एवढा त्रास देते त्या पोराले, त्या पोराला एवढं पागल केलं तिनं, हां तरी ते वागवतं का?
मग नाही तर काय नाही, तिच्या का नाकात मोती वळलेला नाही बाई, हे नाही तर दुसरी.
हो माय बाई, लग्नाला झालेच किती दिवस, हां एक दीड महिना झाला लग्नाले. माय बाई एक दीड महिना तर हे हाल आहे, पुरी जिंदगी काटाची बाकी आहे माय बाई अजून त्याच्यासोबत. समोर काय होईन हो माय, काय होईन, याच्यापेक्षा जाऊ दे ना माय तिच्या मायबापाच्या घरी तिले.
सोडून दे ना म्हणा त्याले, असा काव काय वागवतो म्हणा बाप्पा, एवढं टेन्शन येते तुला, घर सोडून चालला तू तिच्या कावानं, तर काय ठेवतो म्हणा तिला घरात नाही, काढून दे ना.
वाटलंच होतं बाई मला, वाटलंच होतं, चेहऱ्यानंच लज्जात दिसत होती तिसून. काय चंदा, काय चंद्रिका, मी ना पहिल्यांदा त्याच्यावर त्या पोरीला पाहिलं होतं तेव्हाच म्हटलं होतं ना लज्जात आहे म्हटले, टिकणार नाही, पाय तेच झालं का नाही. मी त्या चेहरा पाहूनच ओळखून घेतो ना, चेहरा पाहूनच ओळखून घेतो.
मग नाही तर काय, सुभद्रा चेहरा पाहूनच ओळखतं म्हटलं, फक्त तिच्या सुनील नव्हतं ओळखलं तिनं का हो?
हो पाहिले तर हेच गेली होती ना सुभद्रा, तेव्हा तर म्हणजे लय चांगली पोरगी आहे, अशी आहे तशी आहे.
सुभद्राच्या सुनीनं बी सुभद्रासोबत असंच केलं होतं, आता तू सून बी त्यासोबत तशीच करू राहिली.
आवाज कमी करा हो माय, आवाज कमी करा, ऐकून घेईन ते अवदसा. चालली जाईन आपल्या मायबापाच्या घरी. जाऊ दे ना माय बाई, अशी सून कायला वागवता?
मग नाही तर काय, तुझ्या पोराले हिच्याहून चांगली पोरगी भेटते म्हटलं, हां हिच्यापेक्षा शंभर पटीने चांगली भेटते.
माय बाई आतापासून याच्यात भांडणं उरायले तरी बापा प्रेमविवाह आहे ना ते, प्रेमविवाह आहे ना? हो प्रेमविवाह. ऐकलं नाही ना त्या पोरानं माया, नाही ऐकलं ना, आपल्या मनानं केली ना, मनाने केली तर बरोबर राहिला ना, बरोबर राहिला, आपलंच घर सोडून जायला लागू राहिलं तिच्या कावान त्याले.
एवढा का आणला त्या पोराले त्या सुनीनं, तरी वागवता का हो तिले?
बापा बापा एवढी अज्जात बायको कोणालाच नाही भेटली म्हटलं आपल्या गावात, नाही कोणालाच नाही. इथं पहिली खबर ऐकू राहिली मी, बायकोच्या कावानं दीड महिन्यात पोरगा घर सोडून चालला म्हणून. आराम आरामान बोला ना हो बाई ना, आराम आरामान बोला ना. तू कायले भिऊ राहिली तिला एवढी, तू कायले भेट आहे? तिचीच गलती आहे, तेच भांडणं करते, तिच्याच कावान तुझा पोरगा घर सोडून चालला गेला आणि तू तिलाच भिऊ राहिली का? आता काय सांगू, तिची गलती नव्हती, माई गलती होती, मी भांडणं करत जाऊ तिच्यासोबत, मीच बोलत जाऊ तिले, हे काय सांगू आता येले.
बाई आज तुझ्या पोरगा घर सोडून चालला गेला, उद्या तुले घर सोडून जा लागन पाहिशीन तू.
हो हो सुभद्रा बरोबर बोलत आहे रंजना, बरोबर बोलत आहे सुभद्रा. आज तुझ्या पोरगा घर सोडून तिच्या कावान चालला गेला, उद्या तू चालली जाशील.
का घर सोडून गेला तर आला का मग तुझ्या पोरगा? हो माय बाई आला का हो? आला का नाही आला हो माय अजून?
माय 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 लहान होत बाई दिसून.
सांगतो हो, सांगतो ना, आला तो आला, कालच आला. माय माय कोण आणलं त्याला? त्याचा दोस्त नाही काय जगदीश, त्यानं सांगलं ढूंढून. तू या पोरगा तिच्या कावान घर सोडून चालला गेला आणि हे काय चाललं जातं म्हणजे आपल्या मायबापाची झालं काय? पुरी गोष्ट सांगशील का मला? आता हा सांगायचा टाईम नाही आहे, तुम्हाला एखाद्या वेळेस मी नंतर सांगेन. आता पहिले तर तुम्ही तुमच्या घरी जा, जा लवकर. घर घर मा घरातलं वातावरण चांगलं नाही आहे, लय खराब वातावरण चालू आहे. आणि पुरी गोष्ट सांगा ना मी सांगन, पुरी गोष्ट सांगन, पण सध्या टाईम नाही आहे सांगायचा. नाही बाई बा लहान भेट होत होता सुनीले. माय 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 नवीन नवीन सुनवाई जाईन बाई तू, चार दिवस नाही झाले ना तिला आले आणि लगे तिले भिऊ बी राहिली का तू?
बापा रे अं, खासच आहे म्हटलं ते सून.
अगं तिले नाही भिऊ राहिली मी, मला असं वाटते माझ्या घरात डबल भांडण नाही झालं पाहिजे, नाही तर माझा पोरगा डबल घर सोडून चालला जाईल. नाही नाही तुझ्या पोरगा काय घर सोडून चालला जाईल? मला माहीत नाही हो, मला माहीत नाही माझ्या घरातली स्टोरी काय आहे तर. मोठ्या मुश्किलनं आला माय बाई तो घरी वापस, आता डबल घर सोडून नाही चालला गेला पाहिजे. बोलू का नाही तर तिला मी बोलू का? तिला सांगू का माझ्या शब्दात नाही दोन शब्द समजावू?
हो सुभद्रा सांग तिला, बोल तिच्यासोबत.
नाही हो माझ्यासोबत राहा, काही सांगू नको. ते रंजनाची सून आहे, रंजना पाहत बसन बाय बाई, तू काय फसतं म्हणतात नाही? हो माय बाई मी काय फसतो माय बाई म्हणतात नाही, तू सून आहे तू पाय बाप्पा.
माय माय आता यानं चहा मांडायला लावला माय बाई, हॉलमध्ये नाही आहे बसलेली, हॉलमध्ये साठी पाहत बसली होती. आता कुठं गेली काय माहीत. चहा मांड चहा मांड केला पहिले, आता चहा घे मांडला माय बाई मी ना, आणि आताच गायब आहे. थंड होऊन जाईन मग अजून म्हणून थंडा चहा दिला. आत्या हो आत्या माय बाई इथं तर नाही आहे, मला वाटतं बगीच्यात नाही असेल, ते झाडं झुडपं पाहत असेल आपल्यावाले. चल माय बाई बगीच्यात मीच नेऊन देतो चहा.
आरामानं बोलावं माय बाई, ऐकून घेईन ते. ऐकू दे ना, ऐकू दे ना, हां तिला माहीत पडेल ना तिनं काय करायला तर. राहू द्या ना बाई ना.
माय माय कोणाचा आवाज येऊ राहिला आता, कोणासंग बोल राहिली?
एवढी अज्जात सून माई असती ना तर दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर काढून फेकली असती म्हटलं.
माय बाई त्या पोराला किती त्रास देते होते, किती टॉर्चर करते माय बाई.
रंजना तुला बिले टॉर्चर करते बाप माय, पाय कशी झाली, कशी झटकली माय बाई एक महिन्यात नाही तू, हां किती बारीक झाली पाय, तिचं टेन्शन घेऊ घेऊ.
काही म्हणा बाई तुम्हाला सून काही चांगली नाही भेटली रे बापा, काही चांगली नाही भेटली.
माय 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 कोण हे माय निंदा करू राहिलं, कोण चुकल्या करू राहिलं मायवाला, आणि माई सासू चुकल्या करू राहिली का मायवाली? हाय बाई ते तशी, आता करू काय माय बाई, माय नशीब फुटलं ना बाई, माय नशीब फुटलं. आता नशिबाच्या समोर कोणाला जाता येते हो बाया हो, कोणाला जाता येते सांगा. आता नशिबात लिहिलंच होती अशी तर काय करा बापा, मायच नशीब खराब, काहीतरी पाप केले असेल मी ना, जे मला अशी सून भेटली बापा.
बाई तुझ्या पोरगा घर सोडून चालला गेला तिच्या कावानं, म्हणजे ते लहान होत असेल ना बाई, लग्नाला काही एक दोन वर्षही नाही झाले माय बाई, एक दीड महिनाच झाला.
मग पुरा गावात नाही तुझ्या सुनीसारखी अज्जात सून नशीन बाई कोणाची.
बरोबर बोलली हो चंदा, तू बरोबर बोलली.
खोटं बोलत आहो का बाई आम्ही, खोटं बोलत आहो का सांग? माय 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 मी सर्व भूलभाल करून एक नवीन सुरुवात करतो म्हटलं, पण हे काय माई सासू गावातल्या बाया संग माया चुगल्या करू राहिली. आणि या बायाला कसं माहीत झालं? हां आमच्या घरातलं भांडण या बायाला कसं काय माहीत झालं गावातल्या? या बायाला माहीत झालं म्हणजे पुऱ्या गावात नाही माही बदनामी झाली अशी. देवा काय गलती आहे माईवाली, तर हेच गलती आहे का माई? मी एवढी चांगली राहिली माझ्या घरातल्या लोकांसोबत, मी नाही ह्या घराले मग माझ्या सासू सासऱ्याले माझ्या मायबाप समजलं, ह्या घराले मी माया घर समजलं, हेच गलती होती का माईवाली? मी म्हटलं एक नवीन सुरुवात करीन, पण कायचं काही माझी सासू नाही सुधरत, नाही सुधरत माझी सासू. पहिले माझ्या नवऱ्यानं माझ्यासोबत असं केलं, आता राहिली सुली कसं माझी सासू पुरी करू राहिली.
काय करू देवा मी काय करू? चुप बसा ना माय बाई, ते अवदस ऐकून घेईन ना. ऐकू दे ना, ऐकू दे ना, तिला माहीत पडलं पाहिजे ना कशी आहे ते तर. आम्ही का काही खोटं बोलू राहिलो का?
मग नाही तर काय माय.
एवढी अज्जासून बापा, हां एवढी अज्जासून नाही वागवली तर पुरते. जाऊ द्या ना माय, जाऊ द्या ना. पाय रंजना, आखरी तुलेच भारी जाईन बाई, तुलेच भारी जाईन बरं. जाईन काय माय बाई, चाललंच ना भारीच चाललं मले. अशी कशी बाई आहे माय बाई, हां आपल्या नवऱ्याले घराच्या बाहेर हाकल्याला ते भेट नाही, तुला काय ठेवीन ते घरात नाही. उद्या चालून तुले तशी हाकलते ते घरातून.
मग नाही तर काय नाही. लग्नाला झालेच किती दिवस माहिती आहे, एक दीड महिना झाला फक्त लग्नाला. हां तर ते स्वतःला मालकीन समजू राहिली माहिती घराची.
मी आणि घराची मालकीन समजतो स्वतःले. देवा हे सर्व माझ्यासोबत काऊन राहिलं, माझ्यासोबत काऊन राहिलं असं? आत्या, अरे देवा आली आहे, ऐकलं रे बापा हिनं सर सर ऐकलं आता. कंचन तू तू काय आली इथं? तू काऊन चहा घेऊन आली? मी उराल ना अंदरच. मी काऊन आली म्हणजे? मी चहा घेऊन आली होती तुमच्यासाठी. मला काय माहीत की तुम्ही गावातल्या बाया संग माझ्या चुगल्या करू राहिल्या म्हणून, पुऱ्या गावातनी मानावाची नामोशी करू राहिल्या म्हणून मला काय माहीत होतं? नामोशी करू राहिली म्हणजे असं वाटलं नव्हतं माहिती बाई, हां की चार दिवसातच तू तुझे रंग दाखवशील म्हणून असं वाटलं नव्हतं आम्हाला. वाटलं होतं तू रंग दाखवशील म्हणून, पण एवढा लवकर तुझे रंग दाखवशील असं नव्हतं वाटलं बाई. तू तर लयच खतरनाक निघाली बाई बाई, मासुनीचा बी रेकॉर्ड तोडला तू आता.
माय माय काय भोली भाली शकल करते पाय ना.
असाच आपल्या नवऱ्यासमोर चेहरा करत असं नाही, आपल्या नवऱ्याजवळ चुगल्या करायच्या वेळेस.
काय जाऊ माय, हिच्याच तर कावानीचा नवरा घर सोडून चालला गेला.
<laughs> माझ्याच्यानं घर सोडून गेले ते. राहू दे वा बाई, राहू दे, ज्याला माहीत नाही त्याला सांग माय बाई.
जाऊ दे माझ्यासोबत राह. आपल्याला काय करावं लागतं याच्या घरातलं, याच्या घरातलं आहे मॅटर, हे पाहत बसन पाहत बसन सांभाळत बसन हे रंजना, आपल्याला काय करावं लागते, आपण चाल माय बाई.
हो माय बाई, आपल्याला काय करावं लागते, पायात बसताना हे यायच्या घरातलं आपलं काम आहे माय, दोन शब्द समजून सांग ना, बाकी यायच्या आत या सर. चांगली राहत जा हो माय, चांगली राहत जा. लग्नाला अजून काही जास्त दिवस नाही झाले माय बाई, दीडच महिना झाला. हां एवढं पागल नको करू त्या रंजनाले, चांगली बाई आहे ते, तिच्या चांगल्यापणाचा फायदा नको उचलू माय बाई. हो माय बाई, तुझ्या नवरा बिले गरीब आहे माय बाई, चांगली राहत जा त्याच्यासोबत, त्याला घराच्या बाहेर पाहून झाले मजबूर नको करू तू बस. काय मी आणि मजबूर? आता काय चालू आहे सांगतो तुला, सर सांगतो, चालतो अंदर. नाही नाही अंदर नाही येणार मी, इथंच सांगाय काय चालू आहे. आणि ह्या बाया कोण आहे एवढा काऊन बोलू राहिले मला? <laughs> आम्ही कोण आहे? आम्ही बहिणी आहो ना रंजनाच्या बहिणी. का रंजना तुमच्या बहिणी आहे ना आत्या? तुम्ही ना हक दिला त्याला ना मला बोलायचा, मी तुमची सून अवघा त्याची. काकू काय झालं एवढा ना कायचा आवाज उरायला? हा आवाज तर कंचनचा आहे. नाही माय हो व, हो आनंदी, काऊन आवाज उरायला? चाल बरं पाहू बरं माय बाई काय झालं तर. माय बाई मला वाटते जवळ काहीतरी झालं तर का काय झालं असं? काऊन आहे एवढी काऊन बोलून राहिली तिले? तुझी सासू आहे ना ते एवढं बोलतात का सासूले? हे शिकवलं का त्या माय बापाना? माय माय हा तर सुभद्रीचा आवाज आहे, काय करू इथे सुभद्री? माय हिची एवढी पिटाई गेली तरी सुधरली नाही, सुधरली नाही तरी बी. चल बाई आनंदी पटपट चाल. हो काकू. माय बाई सुभद्रा आहे इथं? काकू कोण आहे त्या बाया? अन कंचनला काय बोलू राहिला, काय झालं इथं? माय माय ही सुभद्रा आहे हो माय, सुभद्रा आहे. हिची पिटाई केली होती मी ना तरी सुधरली नाही, सुधरली नाही. ह्या कंचनच्या घरी येऊन कंचनला कोण बोलू राहिला, एवढी हिंमत तिची नाही. ही पुरी गलती हिची आहे ना, हं? हिची आहे ना, रंजनाची गलती आहे पुरी. अशा बायाला घरापर्यंत येऊ देते. हे एवढं घरात नाही भांडण झालं तरी रंजना सुधरली नाही, हां तरी चुगल्या करत असेल त्या बायासोबत. हे नाही ऐकलं असं मग कंचननं. माय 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 किती बोलू राहिला त्या कंचनले. सुधरून काय हो माय बाई, सुधरून काय, लय चांगली आहे ती सासू, अशी सासू अशी बोलायला भेटते, फायदा नको उचलू तिच्या भोल्या भल्यापणाचा चांगल्यापणाचा.
थांब हो, आता दाखवतो सुभद्राले. हो माय बाई, अशी सासू, असा नवरा आणि असं घर नशिबाला भेटते. नशिबाला ये तू. एवढं चांगलं घर, एवढी चांगली सासू भेटली तुले. फायदा नको उचलू याच्या चांगल्या पाण्याचा. चंदा, सुभद्रा, कोणा कोणाचा फायदा उचलला हो? कोण उचलला कोणाचा फायदा? सुभद्रा, शांताबाई आली. येऊ दे ना शांतीले, तिले का भेटतो मी? भेटतो का तिले? पिटाई बोलली का तू? तुझी आली. अबे मजाक नको करू. खरंच आली का शांती? हो, खरंच आली. चल मग इथून लवकर चाल. बाई रंजना, तुझं घर आहे माय बाई, तू सून आहे, तुझ्या पोरगा आहे, तू पायात बस माय बाई. चाललो माय बाई आम्ही घरी आमच्या चाललो आणि जातो माय बाई आम्ही आमच्या घरी. <laughs> आता माय शांती, तू कधी आली बा? मी सध्याच आली. आणि तू काय बोलू राहिली इथं आणि काय बोलू राहिली त्या कंचनले? काय झालं? आणि तुमचा काय बोलायचा अधिकार आहे तिले, <laughs> त्या पोरीले? नाही माय बाई, आम्ही काय बोलू माय बाई, एवढी चांगली पोरगी आहे. हो हो, आम्ही काही नाही बोलू राहिलो, फक्त समजून सांगत होतो माय बाई थोडंसं असं. हं, काय बोललं का कंचन, काय बोललं का तुले? आणि चाललो आम्ही आमच्या घरी. हो हो शांताबाई, आम्ही काहीच नाही बोललो बाप्पा. आम्हाला काय गरज आहे बाप्पा बोलायची कोणाच्या घरात नाही. आम्ही नसतो बोलत माय बाई कोणाच्या घरात नाही. का चंद चंद्रकला, काय बोललो का आपण?
अं, नाही शांताबाई, आम्ही काही बोललो नाही मायबी. आम्हाला काय करावं लागते मायबी कोणाच्या घरातलं? चाललो आम्ही आमच्या घरी. तुम्ही तुमचेच आहे मायबी, पाहून घ्या. आम्हाला काय करावं लागते?
<laughs> हां, आम्हाला काय करावं लागतंय? आम्ही चाललो. भुलली वाटते सुभद्रा, पिटाई भुलली तू, तू आली आहे ना <laughs> पिटाई? आणि मी नाही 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 माय, आम्ही भुलली नाही, भुलली नाही. <laughs> चंदा, चंद्रकला, चला लवकर इथून चला. हो सुभद्रा, चाल माहिती, चाल, नाही तिथं पिटाई घेऊन जाईन आपली. चाल लवकर. चंद्रकला, हट ना म्हणता तू, चाल ना समोर, हो ना लवकर.
हो ना हो, चाल ना मग, चाल ना.
आता एवढं झाल्यावर बी तुम्ही बायासोबत ना चुगल्या करू राहिल्या. चुगल्या करू राहिल्या तर करू राहिल्या. गावात नाही नामोशी केली तर केली तुम्ही ना, पण त्या बाया आपल्या घरी येऊन मला बोलू राहिल्या आणि तुम्ही काहीच नाही बोलू राहिल्या, फक्त पाहू राहिल्या. मी ना म्हटलं झालं गेलं पार पडलं, एक नवीन सुरुवात करतो म्हटलं, पण काहीची काही माझ्या जिंदगीतल्या परेशान्या तर खतमच नाही होऊ राहिल्या. आता शोभलं नाही आहे तुमचं, नाही शोभलं. <laughs>